तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
चाललोय वाडीला. काय आणायचं असलं तर सांग.
मग काय आणायचं नाही काय?
हां
आता बोलले असते पण नको सकाळ सकाळ, जाऊ दे आपलं.
बोलूच नको मग.
नाही, तुम्हाला बोलायचं नाही, एका कमेंटविषयी बोलले असती.
मग बोल की.
कमेंट अशी आली की तुम्ही रोज उठून वाडीला पळताय, काय बाहेर हाय काय कोण?
हा पोटा पाण्यासाठी पळावं लागतं. तुला तर माहित आहे ना.
<laughs> बोलणाऱ्याला कसं नाही हसायला येतं हो.
हा तुला तर माहित आहे ना. मला बाकीच्यांचा विचार सांग नको काय, तुला माहित आहे ना मी कशासाठी जातोय.
मला माहित आहे.
संपला विषय. चला येतो माघारी. हा
<laughs> हा हा, तरी तुम्हाला दुपार होईल आज.
हो
आज काम आहे जास्त.
माघारी
हां, यायला तुम्हाला.
काय होईल ते होईल. गायना तेवढं सावलेलं बांध.
हा, बांधते बांधते.
हो
होय. काय त्याच्या मारले?
अगं ते
पाकिट वगैरे सगळं काहीच नाही म्हणा.
पाकिट पाकिट आणतो.
हां, म्हणलंच तरी.
कुठं निघालाय? बर
कुर्डवाडी कुर्डवाडी.
माघारी कधी? हो काय करायचंय? पुढे या की जरा, गादी आणायच्या त्या माघारी. चला मग येतो तुमच्या बरोबर, माझं काम करतो आणि येतो तिकडे. खरबूज कसा आहे आता? बर बरं झालं, मला ते पेटीचं टेन्शन नाही आलं खरं आहे. बरं कुठे निघाली तू आता?
ते तर निघली बचत गट भरायला.
बचत गट होय. बरं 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 ये मग बचत गट.
फोन आलता त्यांचा आता.
हां
जा येते जाऊन
ये मग, हाय मी थांबतो इथं.
बस.
हां तर आलोय आता मी आमच्या मामाच्या घरी, कपिल सुरवशे. मामा तिकडे काय चालू आहे मामांचं?
टाइमपास चालू आहे.
टाइमपास कसं मामा? टाइमपास काय चालू आहे मामा?
हा, आपलं टाइमपास.
टाइमपास.
काय दुकानदारी, हे बघायचं ते बघायचं.
बर बर बर. मग शेळ्या फेळ्या आता काय नसेल?
काय बरं आहे, शाळा वगैरे काय नाही त्या.
शाळेला तर लय आवड केलं शाळेनं.
हो, मी काय केलंय माहित आहे का?
बरं केलं काय नाही ते. हां हां
दाखवू का? ओके, केळीचं झाड लावलंय, देशी केळीचं.
बर.
ह्याला शेण वगैरे आणून टाकत असतो.
हां
ह्याला जरा असं एक 10-15 अजून झाडं लावायच्या विचारात आहे आपण इथं. म्हणजे आपल्याला देशी केळी घरची खायला यावी असे नियोजन आहे.
लावा लावा. बर बर बर.
चांगलं काम करताय, चांगलं काम करताय. अंजीर बी लावलंय की लागा?
अंजीर आप्पांनी लावलंय.
बर.
पण प्रत्येक विषयावर प्रत्येक झाडावर आधी अभ्यास करणं फार गरजेचं असतं बरं का. त्या ठिकाणी केशर आंबा असेल, नारळ असेल, केळी असेल तर पुरेपूर अनुभव घेऊन करा.
होय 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 होय.
हा.
धन्यवाद, आभारी आहे. चांगली माहिती दिली कपिल सुरवशी तुम्ही. <laughs> काय हुलगा येतं का? तर तुरी मी मिसळले ते जरा.
तुरी तर टाकलं होतं बघ मी.
का ग?
तुरी तर चीज काटला होतं होलग आणि ती हुलग्यानं काय केलं, सगळ्या तुरी ही करून टाकल्या. ती वेल असतो ना त्याचा, ताक त्या तुरीला गुंडाळलं होतं. ते काहीच करा येईना, तुरी बी काढा येईना ते आणि काही समजाना. ते तुरी सकट कापून घेतली त्या, त्याच्यामुळे तुरी आले त्या ह्याला.
तर गावात आपलं हे झाड आहे शेवग्याचं आणि ह्याला शेंगा बी लागलेल्या आहेत त्या. बऱ्याच शेंगा मग मी काढल्या. इथे एक आहे, खाली काय पडले ते वरनं इकडली बाजू हाताला येत नव्हती, काठीनं पाडले. दळण आणले दळायला आणि दळण काय अजून झालं नाही, म्हणजे तर दळून घ्यायचंय, उशीर झालाय. आता आईला म्हणलं बनव स्वयंपाक इथंच, तर इथनं जायचं आता जेवण पिवण करून, नाही तर मग जेवण हां इथं जेवण करूनच जायचं. तात्या बसले ते निवांत.
हा हा.
मेथीची भाजी करते? बरं कर मेथीची भाजी. तर भात झालाय, आता वरण. वरणाला फोडणी झाली, दिली का ग?
वरण फोडणी द्यायला लागले की काय.
तरी ठसका लागला की का दिली फोडणी?
ती भाजीचा ठसका असेल, भाजी टाकली तिकडे शिजायला.
इकडं भाजी आहे काय मेथीची?
हा हा.
बर चला, वरण तयार आहे, भाकरी, भाजी झाली मेथीची. त्याने जेवण केलं, मी तिकडं गिरणीत जास्त जेवण हे झालं त्याचं. जायचं ना आता?
जाऊ.
भाजी आहे मेथीची भाजी. तर मंडळी आता चालू गावात ना आणि बसलो इथं निवांत. तर आपल्याला डाळीच्या ऑर्डरी वाढायला लागलेल्या आहेत, त्या डाळीच्या ऑर्डरी वाढायला लागल्यात, कारण की ज्यांनी ज्यांनी डाळ आपल्याकडून घेतलेली आहे ज्या आधी, तर त्यांनी त्यांनी अजून परत मागवली, म्हणजे शेजारी पाजारी किंवा पै पाहुणं रावळं त्यांचं अजून मागवायला त्यांनी चालू केलेलं आहे. तर डाळी तर तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी डाळ आपण बनवून देऊ शकतो, कारण की आपल्याकडे घरची तूर आहे, काय अडचण नाही. फक्त आपल्याला भिजवायची आणि तिची डाळ बनवायची, एवढं थोडासा आटास आहे. पण आता इथनं पुढं बी कामं बी काही नाही ते, त्याच्यामुळं आपण ठरवलं की आता डाळ जेवढी ऑर्डर येईल तेवढी घ्यायची आणि सगळ्यांना डाळी मिळत्याल. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी की लिंक देतोय, तर त्या लिंकवर जावा, त्याच्यात माझा तुम्हाला नंबर पण भेटेल.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो मी. आणि डाळीचं कसं होतं आहे, आपली जी डाळ आहे ही पूर्ण आपण नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली आहे. नैसर्गिक म्हणजे त्याला कुठलं केमिकल टाकलं नाही ना कुठला रासायनिक खताचा वापर केलेला नाही. तुम्ही बघताय आता वरचीवर आजार पण वाढायला लागले. तर आता तुम्ही म्हणचाल की आम्ही बी आजारी पडतोयच की, आता गेल्या वेळेस आम्ही आजारी पडलोच की, नाही असं नाही, पण फरक एक सांगतो तुम्हाला, फक्त क्षितिजला तेवढं दवाखान्यात नेलं, त्याला सोसत नाही, थोडं जरी झालं तर ती घाबरतं. आम्ही तिघंच्या तिघं घरच्या घरी नीट झालो. आणि तुम्ही म्हणचाल आम्ही बाहेरची एकही गोळी खाल्ली नाही, फक्त आयुर्वेदिक औषधे आणि काळे, एवढ्यावर फक्त आमच्या आम्ही नीट झालो, आम्ही तिघेच्या तिघं.
एवढंच नाही, आपण कोरोना सुद्धा घरच्या हे केलाय.
कोरोना,
हा, कोरोना आपल्या दोघालाही झालं.
होय, कोरोना झालता, <laughs> घरच्या घरी नीट झालं.
हा.
मला सांगायचा उद्देश असा आहे की फक्त कसं आहे की जेवढं तुम्ही नैसर्गिक खाल, ह्याचं तुम्हाला माहिती सांगतो मी. होतं काय की आपण आपलं जे शरीर आहे ना, ती ऊर्जा सगळ्यांमध्ये सारखीच आहे. जेवढी माझ्यात ऊर्जा आहे तेवढी तुमच्यात पण आहे. होतं काय, आपण जेवढं केमिकलचं खाईल तेवढं जे केमिकल आहे ना ते आपल्या शरीरात राहतं आणि शरीराला ते बाहेर काढायचं असतं. आपल्या बाहेर काढण्यासाठी सुद्धा एक ठराविक ऊर्जा लागते, एक ऊर्जा खर्च होते. जशी की किडनीवर ताण येतो, कारण की जे टॉक्सिन आहेत, जे म्हणजे विष आहेत शरीरातलं, ते बाहेर काढायचं असतं किडनीला, त्यामुळे तिची ऊर्जा जास्त खर्च होते आणि शरीराला इतर गोष्टींकडं वेळ द्यायला ऊर्जा राहत नाही. जी ऊर्जेची गरज आहे ती ऊर्जा राहत नाही आणि ती सगळी एकाच ठिकाणी लागते. त्याच्यामुळं बाकीच्या शरीराकडं दुर्लक्ष होतं, जसं की आपल्या मेटाबॉलिझमवर, म्हणजे चयापचय क्रिया आपली, दुसरी गोष्ट रोगप्रतिकारशक्तीवर, ह्या बाकीच्या गोष्टी कमजोर पडतात. लक्ष सगळं एकीकडं जातं की शरीरातनं विष बाहेर कसं काढायचं, आणि ते काढणं गरजेचं पण आहे. पण जर का जेवढं कमीत कमी तुमच्या शरीरात विष जाईल तेवढं तुमच्या शरीराला बाकीचे आजार दूर करायला, तुमचं रोगप्रतिकारशक्ती वाढवायला, तुमचं पाचन व्यवस्थित ठेवायला ही जी ऊर्जा लागते का, ही ऊर्जा तुम्हाला मिळणार आहे. असं आहे ह्याच्या मागचं नेमकं कारण. आणि तुम्हाला तर माहीतच झालं की कॅन्सरसारखे भयानक आजार व्हायला लागले. ते विषारी फवारण्यानं काही नसताना भाजीपाला खाऊनसुद्धा लोक दगावायला लागले. ते काही नसताना विनाकारण तरुण लेकरांना सुद्धा शुगरचा त्रास व्हायला लागला आहे. ह्याच्या मागचं कारण म्हणजे ही एकच आहे की शरीरामध्ये जास्त प्रमाणात विष गेल्यामुळं ते विष बाहेर काढायला सुद्धा आपली ऊर्जा बरीच खर्च होते आणि सगळीच विष बाहेर निघतेली असं नाही. सगळ्यात मोठं विष साखरेमध्ये आहे, लक्षात राहू द्या. साखर आम्ही बी खातोय, तसं तुम्हाला ज्ञान द्यायचं मला काय अधिकार नाही, कारण की साखर मी आधी माझी बंद केली पाहिजे आणि मग तुम्हाला सांगितलं पाहिजे. पण तरीसुद्धा माझं सांगणं तुम्हाला कर्तव्य आहे. जेवढी कमीत कमी तुम्ही साखर खाचाल ना तेवढं चांगलं आहे, कारण की साखरेमध्ये ना गंधक आहे, तो गंधक किडनीद्वारे सुद्धा फिल्टर होऊन बाहेर निघत नाही, ती तसाच राहतो आणि त्याचा लय वाईट परिणाम भोगायचा आलेला आहे. आणि साखरेच्या अतिसेवनानं मणक्याचा विकार, कंबरदुखी, सांधेदुखी असले विकार व्हायला लागले ते, कारण की त्यातनं शरीरातनं कॅल्शियम बाहेर पडायला लागले आपल्या.
आणि साखर आपण बंद करणार आहे लवकरच, कारण त्याच्यासाठी ना आपल्याला एक छोटस रस काढायचा यंत्र
साखर ना? गुळ घ्या. काय नाही काय नाही, आता या आपण आपल्या पुरतं करू, पण बाकीच्यांनी काय करायचं, बाकीच्यांनी गुळाचं सेवन करायचं.
आपल्या पुरतच, आपल्या
तुम्हाला सांगतो, जिथं नैसर्गिक गुळ मिळतोय ना 10-20 रुपयाचे.
नैसर्गिक गुळ कुठंच मिळत नाही, मिळतो बनवणारा नैसर्गिक बनवतो, पण जी ऊसाची शेती करते ती त्याला एका एकराला 50-50 60-60 पिशव्या खताच्या टाकते ती.
खता टाकते ते.
ती नैसर्गिक कसं
असू दे अगं, पण नाही नाही, मी काय म्हणतोय ऐक की, मी काय म्हणतोय, होता होईल एवढं, सगळ्याच गोष्टी शक्य नाही पण होता होईल एवढं तरी माणसाने ना नैसर्गिकपणे वळावं. कारण की गुळ बनवताना त्याच्यात ना केमिकल टाकायला चालू केलेलं आहे ते.
गुळ बनवताना त्याच्यापेक्षा ना ऊसालाच लय टाकते.
ना असू दे ती काय का असाना, पण होता होईल एवढं. हे बघ आता सगळं ही दुनिया चाललेली आहे, ही दुनिया चाललेली आहे विनाशाकडं. तर विनाश तर होणारच आहे एक ना एक दिवस, त्याच्यात काय वाद नाही. पण विनाश इतकं भयंकर म्हणजे ना, एखाद्याला शारीरिक दुखणं जर झालं ना, तर ज्याचं दुःख त्यालाच माहीत असतं, त्याचं म्हणजे त्याला ते सहन होत नाही. म्हणून अशा रोगातनं आपण वाचण्यासाठी होता होईल एवढं नैसर्गिक तुम्ही चालू करा. नैसर्गिकपणा हे बघा, तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो शेवटची. तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जेवण करायला जाता, तिथं भरमसाठ मसाला टाकलेला असते, तर निरनिराळे केमिकल टाकलेले असते, ते अजानोमोटो वगैरे काय काय काय, तुम्ही ते आवडीनं खाता, 2-2 हजार 3-3 हजार बिल भरता, पण तुम्हाला एक कळत नाही, एका टायमाचं जेवणाला तुम्ही 2-3 हजार खर्च करता, ती जर बचत केली. आणि अशा काय काय गोष्टी समजा आता नैसर्गिक ज्वारी म्हणा, गहू म्हणा, हे डाळी म्हणा किंवा गूळ म्हणा, अजून जे ऑर्गॅनिक भाजीपाला म्हणा, जे तुमच्या इथे येतो, आता मी तर काय सगळ्यांना पोचू नाही शकणार, पण तुमच्या जवळपास जे ऑर्गॅनिक येतं आहे बाबा, खऱ्यानेच ऑर्गॅनिक आहे, ह्याची तपासणी पण करा बरं का, नाही तर फसवा फसवीचा धंदा लय लागले ते चालवायला. तर तुम्ही तिथं जर पैसा खर्च केला ना, पैसा लय लागत नाही हो, थोडा फरक पडतो, पण मग तुम्हाला त्यातनं फायदा होईल. आणि हा फायदा कसा करतो, ज्या टायमाला ना पटकन एखादा माणूस एखादी व्याधी त्याला चिटकते आणि त्याच्यात तुमचं जर का पैसा खर्च होतो त्याच्यामध्ये, त्याच्यापेक्षा तर ही खूप सोपं आहे. चांगलं खावा आणि चांगलं राहा. ती आता मध्ये मध्ये एक ॲड काय म्हणतात त्याला, व्हिडिओ पण पडते ते, तुमच्या घरी 5-6 लाखाची गाडी आहे चांगली, तुम्ही त्याच्यात जर का समजा तुमची पेट्रोलची गाडी आहे, तर तुम्ही त्याच्यात रॉकेल वतणार का? नाही, तिला जी लागते तीच वता. तसं आपल्याला जे चांगलं खायला पाहिजे ना ते आपल्याला मिळालं पाहिजे, हे एक लक्षात ठेवा. मला एवढं फक्त तुम्हाला सांगायचं. यांनी काय जेवण केले नव्हते, आता लागले जेवण करायला. जेवण तसं गावातनं आणलं सुचिताचं पण, कारण की हिचं जरा लागलं डोकं दुखायला, डोकं दुखायला लागल्यामुळं जेवण आणलं. ते आता बरं आहे. कधी कधी डोकं दुखायला लागल्यावर जेवण करत बी नाही, तशीच उपाशी झोपत असते. पण आज जरा तिला बरं वाटायला लागलं.
तुम्ही जेवला ना?
मी जेवण करून आलो बाबा.
वरण तिखट आहे?
वरण मला तर नाही तिखट लागलं, चांगलं होतं वरण.